कुरुंदवाड येथील साधना मंडळ आणि जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीने स्वातंत्र्य सेनानी साथी आलासे जन्मशताब्दी वर्षानिमित्त 18 ते 20 एप्रिल अखेर कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या आहेत. यामध्ये कुमार गटात 30 किलो तर 60 किलो वजनी खुल्या गटातील निमंत्रित कबड्डी स्पर्धा होणार आहे. उद्या शुक्रवारी 30 किलो वजनी गट आणि 19 व 20 एप्रिल रोजी निमंत्रित 60 किलो वजनी गटातील स्पर्धा शहरातील तबक उद्यान क्रीडा संकुलनात होणार असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष सदाशिव सुभेदार यांनी पत्रकार परिषदेत दिले आहे.
30 किलो गटाची स्पर्धा खास करून लहान मुलांना, बाल कुमार मुलांना क्रीडामध्ये आवड निर्माण व्हावी, त्यांच्यावर संस्कार चांगले व्हावे आणि ते खेळाडू बनावे या उद्देशाने त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे आणि त्यांच्या चांगले येथील त्या जेवढे संघ येतील त्या सर्वांना त्या समावेश केला आहे. आणि दुसरा गट जो 60 किलोचा आहे त्यामध्ये 16 संघ निमंत्रित केलेले आहेत आणि त्यांना बक्षीस पहिल्या स्पर्धकाला 15,000, दुसऱ्या स्पर्धकाला 11,000, तिसऱ्या स्पर्धकाला 7,000 आणि 30 किलोच्या गटातील संघात प्रथम संघात 11,000, द्वितीय 7,000 आणि तृतीय संघात 5,000 अशा प्रकारचे केले आहे. सदरचे बक्षीस आमच्याच कार्यकर्त्यांनी आपण दिलेले आहेत.
यावेळी वैभव उगळे, जयपाल बालवान, प्राध्यापक महावीर कडाळे, महावीर पोमाजे आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.